गाड्या सुटल्या.
पुकारू नका म्हणून सांगितले, थांबा थोडस. अतिशय सुंदर आणि सुंदर अशी लढत झाली. उद्या चला 11 ते 20 वाले गाड्या मैदानात, उद्या 11 ते 20 वाले उद्या चला गाड्या मैदानात, उद्या 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20 आत उद्या.
निकाल घ्या.
गाडी क्रमांक 10 चा निकाल, 10 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न विजोरी स्वरा यतपुरे स्वरा पांढरे यांचा गणेश 0077 या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. येद्या 11 ते 20 उद्या.